परंतु काही छोट्याशा मुळे त्याच जे सिलिंग होत पीओ च सिलिंग होत ते खराब झालं होतं आणि त्याचा एक पार्ट पडला होता आणि त्याच्यानंतर त्याच ऑडिट केल्यानंतर असं कळलं की संपूर्ण हे सिलिंग जे आहे हे धोकादायक ठरलेलं आहे त्याच्यानंतर ते त्वरित बंद करण्यात आलं त्यामुळे डोंबिवलीचं जे नाट्य रसिक लोक आहेत त्यांचा थोडासा हिरमोड झाला होता आणि गेले साधारण एक दीड महिना हे नाट्यग्रह बंद आहे ह्या लोकांनी साहेबांना विनंती केली होती की आपलं डोंबिलीची ही वास्तू आहे लोकर, ही लवकरात लवकर रिपेअर होऊन ही लोक त्याच लोकांसाठी हा उपयोगात आली पाहिजे त्यानुसार नेहमीप्रमाणे सन्मानीने खासदार हे लोकांसाठी धावून येतात त्याप्रमाणे एक पस्तीस करोडचं प्राकलन आहे ते आणि त्याला मंजुरी मिळालेली आहे आणि त्यातले पंधरा करोड हे महापालिकेकडे वर्ग झालेले उर, उर्वरित सुद्धा ते लवकरच ते उर्वरित रक्कम ही महापालिकेत मा, समाविष्ट होणार आहे परंतु लोकांचे जे आ, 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 मागणी असते त्याच्यासाठी धावून येणारे आमचे खासदार आहेत आणि त्या खासदार साहेबांना श्रीकांत शिंदे साहेबांमुळे आता हे काम लवकरच सुरू होणार आहे नुसतं सावित्रीबाई फुले नाट्यग्रह नाही की त्याला लागून असणार हे स्टेडियम सुद्धा हे ऑलिम्पिक दर्जाचं स्टेडियम होण्यासाठी सुद्धा एक लवकर लवकरच निविदा ती सुद्धा मंजूर झालेली आहे ती सुद्धा जाहीर होईल आणि अशी असंख्य काम आहेत संत सावळाराम क्रीडा संकुल आहे संत सावळारामांचं स्मारक आहे भव्य दिव्य असं स्मारक होणार आहे आगरी वारकरी भवन हे आता तयार होत आहे अशी असंख्य डोंबिलीसाठी किंवा कल्याण डोंबिली महानगरपालिकेसाठीच्या वास्तू या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून होत आहेत